नमस्कार, Nayan Marathi रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गणपती बाप्पांसाठी अगदी खारीसारखे खुसखुशीत तळणीचे मोदक कसे बनवायचे हे बघणार आहोत. व्हिडिओमध्ये आपण सारण कसं करायचं, पारी कशी करायची, मोदकाला कळ्या कशा पाडायच्या हे सर्व शेअर केलं आहे. काही टिप्स शेअर केल्या आहे, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर आपले मोदक नक्कीच खुसखुशीत होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात करू.
तर सर्वप्रथम आपण इथं मोदकाचं जे वरचं कोटिंग असतं ते बनवणार आहेत. वरचं कोटिंग म्हणजे मोदकाची पारी. तर त्यासाठी मी इथं अर्धा कप मैदा आणि अर्धा कप रवा घेतला आहे. ह्या मेजरमेंट कपाने मी हे मोजमाप घेतलं आहे. तुमच्याकडे घरगुती वापरातील कोणतीही वाटी असेल तर त्यांनी हे मोजमाप करून घ्यायचं आहे. इथं मी रवा बारीक घेतला आहे. तुमच्याकडे जर थोडा जाडसर असेल तर मिक्सरला पल्स मोडवर थोडासा फिरून घ्यायचा, खूप जास्त बारीक करायचा नाही. त्यानंतर आपण रवा आणि मैदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्यात आपण थोडंसं चिमूटभर मीठ घालतोय. गोड पदार्थात आपण चिमूटभर मीठ घातलं की आपल्या पदार्थाला छान चव येते. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा मी इथं साजूक तुपाचं मोहन घेतलंय. तूप कडकडीत गरम केलंय. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण आपलं तूप खूप जास्त गरम आहे. जोपर्यंत तूप गरम आहे तोपर्यंत चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपलं तूप थंड झालंय, हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या पिठामध्ये तूप व्यवस्थित मिक्स होतं. मी इथं साजूक तूप वापरलंय, तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता, पण साजूक तुपाने आपल्या मोदकांना छान चव येते आणि मोदकही खुसखुशीत होतात. या पद्धतीने 1 मिनिटभर आपण पीठ मिक्स करून घेतलंय. या पद्धतीने गोळा करून बघायचा. पिठाचा गोळा झाला की समजायचं आपलं तूप व्यवस्थित मिक्स झालंय. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. पाणी आपलं नॉर्मल घ्यायचं, गरम किंवा थंड घेण्याची गरज नाही. जे नॉर्मल पाणी आपलं असतं ते घ्यायचं आणि थोडं थोडं घालून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. अशा पद्धतीने एक 2 ते 3 मिनिटं आपण पीठ छान मळून घ्यायचं. आपण चपातीला जसं सैलसर पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण आपण यात रवा घातलाय. रव्याने आपलं पीठ घट्ट होतं, त्यामुळं मळताना सैलसर मळायचं, म्हणजे आपलं पीठ जास्त घट्ट होत नाही. पीठ आपलं छान मळून झालंय. त्यानंतर आपण अर्ध्या तासासाठी पीठ आपण तसंच ठेवायचं आहे. त्यावर मी झाकण घालून ठेवते.
पीठ भिजूपर्यंत आपण मोदकाचं सारण तयार करू. त्यासाठी मी इथं गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यात आपण एक चमचाभर साजूक तूप घालतोय. तूप आपलं छान गरम झालंय. त्यानंतर आपण जो सारणासाठी चव घेतलाय खोबऱ्याचा तो घालतोय. तर मी इथं 2 कप खोबऱ्याचा चव घेतलाय. खोबरं परतत असताना आपल्या गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. मी इथं 2 कप ओल्या नारळाचा चव घेतलाय. तुम्हाला जास्त मोदक पाहिजे असेल तर तुम्ही प्रमाण कमी अधिक करू शकता. साधारण 1 मिनिटभर आपलं खोबरं छान परतून घ्यायचं. खोबरं परतत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची, लो टू मीडियम. आपल्या खोबऱ्यामध्ये मॉइश्चर असतं, आपण परतून घेतल्यामुळे मॉइश्चर कमी होतं आणि आपलं खोबरं सुटसुटीत मोकळं असं होतं. आपलं खोबरं छान परतून झालंय. तर मी इथं 2 कप ओल्या नारळाचा चव घेतला होता, तर त्यासाठी 1 कप गूळ इथं बारीक करून घेतलाय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही आपलं सारण बघू शकता, सारणाला खूप छान असा कलर आलाय. एक 5 ते 6 मिनिटभर आपण हे सारण छान परतून घेतलं. खूप जास्त परतायचं नाही, त्यामुळे आपलं सारण चिकट होतं. 5 ते 6 मिनिट मी सारण परतल्यामुळे छान मोकळं झालंय, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण गॅस बंद करतोय आणि त्यात घालतोय आपण वेलची जायफळची पावडर. आणि वेलदोड्याची आणि जायफळची पावडर घातल्यानंतर सारण छान मिक्स करून घ्यायचं. वेलदोड्याची पूड शेवट टाकायची, म्हणजे मग त्याचा स्वाद सारणात छान उतरतो. अशा पद्धतीने आपलं मोदकाचं सारण तयार झालं आहे. त्यानंतर आपण मोदक बनवायला घेऊ. अर्ध्या तासानंतर आपलं पीठ छान तयार झालं आणि सारणही व्यवस्थित तयार झालं. आपण हे मोदक साटा लावून करणार आहोत, तर त्यासाठी आपण पिठाचे 3 भाग सारख्या प्रमाणात तयार करून घेऊ.
अशा पद्धतीने आपलं पीठ मळून छान 3 उंडे तयार करून घ्यायचे. त्यानंतर आपण याची चपाती लाटणार आहोत, पण त्याआधी आपण साटा बनवून घेऊ. तर त्यासाठी मी एका वाटीमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतलं, थोडंसं घट्ट आणि पातळ असं मिक्स घेतलं आणि त्यात आपण घालतोय कॉर्नफ्लॉवर. 1 ते 1.5 चमचा आधी आपण घालून घेऊ. तुपात कॉर्नफ्लॉवर छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर त्याऐवजी मैदा वापरला तरी चालतो. त्यानंतर आपण एक एक करून चपाती लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण तिन्ही चपात्या लाटून घेतल्यात. त्यानंतर आपण याला साटा लावणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण साटा लावून घेणार आहे. सर्व बाजूने साटा लावून घ्यायचा आहे. पहिल्या चपातीला साटा लावून झालाय. त्यानंतर आपण दुसरी घेऊ. या पद्धतीने एकावर एक व्यवस्थित टाकून घ्यायच्या. दुसऱ्या चपातीलाही आपण तसा त्याच पद्धतीने साटा लावून घेतोय. त्यानंतर आपण जी तिसरी चपाती लाटून घेतली ती यावर टाकून घेतोय. व्यवस्थित पदर जुळवून घ्यायचे आणि वरच्या चपातीलाही आपण साटा लावून घेणार आहोत. तुम्ही ही साटा लावण्याची स्टेप स्किप केली तरी चालेल, कारण आपण पिठात जे मोहन घातलंय त्यामुळे आपले मोदक खुसखुशीत होतात, पण ही स्टेप वापरल्यामुळे आपले मोदक आणखीच खुसखुशीत होतात आणि चवही छान लागते. तिन्ही चपात्यांना आपला साटा लावून झालाय. त्यानंतर आपण या पद्धतीने दाबत दाबत ह्या चपात्यांचा रोल बनवणार आहोत. असं दाबत दाबत रोल करायचा आहे, जेणेकरून आपले चपात्या जास्त फुगणार नाही.
तिन्ही चपात्यांना साठा लावून झाल्याच्या नंतर हलकंसं लाटणं फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण असा रोल बनवून घेतलाय. हा रोल आपला रोल मध्यभागी फुगलाय, त्यामुळे आपण हलक्या हाताने थोडासा लांब. त्यानंतर आपण सुरीने याचे छोटे छोटे उंडे बनवून घ्यायचे, असे व्यवस्थित कट करून घ्यायचे. त्यानंतर आपण ह्या उंड्यांच्या छोट्या छोट्या पाऱ्या लाटून घेणार आहे, म्हणजे आपल्याला मोदक बनवायला सोपे जातात. तुम्ही अगदी हातानेही करू शकता, पण लाटण्याने लाटल्यामुळे पारी व्यवस्थित होते. अशाच पद्धतीने आपण सगळ्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण मोदक भरणार आहोत. अशा पद्धतीने आपण सारणाचा गोळा करून घ्यायचा आणि पारीवर ठेवून घ्यायचा. त्यानंतर आपण कळ्या करून घेतोय. त्यासाठी हे बोट पारीच्या आतमध्ये घालायचं आणि अंगठ्या आणि ह्या बोटाने कळ्या करत चालायचं. या पद्धतीने प्रेस करत चालायचं. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्या कळ्या बनवून घ्यायच्या. या पद्धतीने आपल्या कळ्या बनवून घ्यायच्या. सारण आतमध्ये प्रेस करायचं आणि ह्या कळ्या एकमेकांवर दाबत चालायच्या. आपला मोदक फुटणार नाही याची काळजी घ्यायची आणि वर जे पीठ निघतं ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मोदकाला छान कळ्या पडल्या. अशा पद्धतीने जे वरचं पीठ निघतं ते काढून घ्यायचं. या पद्धतीने आपला मोदक तयार झाला आहे. त्यानंतर आपण अजून एक मोदक कसा बनवायचा ते बघू. या पद्धतीने कळ्या बनवायच्या. हे बोट मध्ये घालून अंगठा आणि ह्या बोटाने प्रेस करत चालायचं. या पद्धतीने आपल्या सर्व बाजूने कळ्या बनवून घ्यायच्या. त्यानंतर सारण आत दाबून या कळ्या एकमेकांवर दाबत चालायच्या.
या पद्धतीने आपला मोदक बनवून घ्यायचा आणि जे वर एक्स्ट्राचं पीठ निघतं ते काढून घ्यायचं. चांगलं या पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेणार आहोत. मोदक तळण्यासाठी मी इथं तेल गरम करायला ठेवले. तेल खूप जास्त कडकडीत होऊ द्यायचं नाही. त्यानंतर आपण मोदक घालतोय. थोडंसं पीठ टाकून बघायचं. पीठ वर आलं की समजायचं आपलं तेल छान गरम झालंय. त्यानंतर आपण मोदक टाकून घेतोय. हळूहळू एक एक मोदक सोडायचा आहे. मोदक तळत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची. मोदक टाकल्या टाकल्या लगेच उलटवायचे नाही. अशा पद्धतीने तांबूस रंगावर आपले सगळे मोदक तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आपल्या मोदकाचा रंग. याच पद्धतीने आपण मोदक तळून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपले तळणीचे खुसखुशीत मोदक तयार झाले आहेत. मोदकाला लेअर पडतात इतके ते खुसखुशीत होतात. रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.